नमस्कार, मराठी गोडवामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. थंडी सुरू झाली की सर्वांनाच आवडणारा पदार्थ म्हणजे गाजरचा हलवा. गाजराचा हलवा बनवण्यासाठी खूप कमी साहित्य लागणार आहे, पण याची टेस्ट एकदम हलवाई स्टाईल येणार आहे. चला तर बघूया. गाजराचा हलवा बनवण्यासाठी इथे पाऊण किलो गाजर घेतले आहे. यांना स्वच्छ धुवून घेतला आहे. त्यानंतर याचे सालपट अशा प्रकारे काढून घेऊया. याचं पुढचं व मागचं टोक अशा प्रकारे कट करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे सर्व गाजरांचे सालपट काढून त्यांचं पुढचं व मागचं टोक काढून घ्यायचं आहे. गाजराचा हलवा बनवण्यासाठी लालवाला गाजर घ्यायचा आहे, केशरीवाला घ्यायचा नाहीये. लालवाला गाजर मस्त गोड असतो, त्यामुळे हलव्याची चव मस्त येते. केशरीवाला थोडासा फिक्का असतो चवीला, त्यामुळे साखर जास्त लागते हलव्यासाठी. सर्व गाजरांचे सालपट काढून घेतले आहे. आता यांना किसून घेऊया. एक मोठी किसणी घेतली आहे, तर अशा प्रकारे याला किसून घेऊया. किसताना यांना एकदम घट्ट पकडायचं आहे व किसून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे सर्व गाजर किसून घेतले आहे. आता एक कढई घेऊया, त्यामध्ये टाकूया दोन चमचे साजूक तूप. तूप टाकलं की लगेच टाकणार आहोत किसलेला गाजर. तर याला मिक्स करून घेऊया. यामध्ये लगेच अजून दोन चमचे तूप मी टाकत आहे. तर इथे टोटल चार चमचे साजूक तूप टाकलं आहे मी. गॅसची फ्लेम मध्यम आहे. याला दहा मिनटं असंच मिक्स करत राहूया, ज्यामुळे गाजर थोडासा सॉफ्ट होईल. दहा मिनटं याला मिक्स करत राहिल्यानंतर याचा कलर थोडासा चेंज झाला आहे. हलव्यासाठी लागणार आहे एक वाटी साखर. दूध घेणार आहोत दोन वाटी. एक छोटी वाटी खवा घेतला आहे. खव्याला हाताने असं बारीक करून घेऊया. तुम्ही किसणीने किसूनही घेऊ शकता. हा खवा मी घरी बनवलेला आहे, याचा व्हिडिओ चॅनलवर आहे, तुम्ही तोही बघू शकता. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी देईल. किसलेला गाजर चांगला दहा मिनटं परतून घेतला आहे. याचा कलर मस्त चेंज झाला आहे, तुम्ही बघू शकता, आणि मस्त वासही यायला लागला आहे. आता यामध्ये लगेच टाकणार आहोत खवा. खवा लगेच टाकल्यामुळे तो उष्णतेमुळे एकदम मस्त बारीक होईल. खवा टाकल्यानंतर याला एखादा मिनटं असंच परतून घेणार आहोत. त्यानंतर लगेच टाकणार आहोत दूध. तर इथे दोन वाटी दूध ॲड केलं आहे. याला मिक्स करून घेऊया. गॅसची फ्लेम मध्यम आहे. आता दूध चांगलं आटलं पाहिजे. दूध टाकल्यामुळे मस्त गाजर शिजेल. तर याला चांगलं शिजू द्यायचं आहे. याच्यावर झाकण ठेवणार आहोत व मधूमधून याला चेक करणार आहोत आपण. तर इथे दोन मिनिटांनंतर झाकण काढून घेतलं आहे. एकदा मिक्स करूया व पुन्हा याला शिजू देऊया.
गाजराला पंधरा ते वीस मिनटं चांगलं शिजवून घेतलं आहे व गॅसची फ्लेम मध्यम होती आणि मधूमधून झाकण काढून याला मिक्स करत राहायचं आहे, नाहीतर हे तळाशी लागेल. तर अशा प्रकारे गाजर एकदम व्यवस्थित शिजला आहे व नरम झाला आहे. आता यामध्ये साखर टाकूया. तर एक वाटी इथे साखर टाकली आहे. याला चांगलं मिक्स करूया व चांगलं आता आटू देऊया. साखर टाकल्यानंतर हे थोडंसं पातळ होतं. यावर झाकण ठेवूया. मध्ये एक दीड मिनिटानंतर झाकण काढून घेतलं आहे. मिक्स करून पुन्हा झाकण ठेवलं आहे. तर अशा प्रकारे मधूमधून झाकण काढून याला मिक्स करायचं आहे व याला चांगलं आटू द्यायचं आहे. तीन चार मिनिटानंतर आता यातील पाणी चांगलं आटू लागलं आहे. आता झाकण ठेवायचं नाही, असंच मिक्स करायचं आहे एक दीड मिनटं. त्यानंतर इथे गाजरचा हलवा तयार आहे. एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर तुम्ही बघू शकता खूप मस्त गाजरचा हलवा बनला आहे, एकदम मऊ आणि याची चव एकदम मस्त बनली आहे. यामध्ये आपण खूप जास्त साहित्य नाही वापरलं तरीही खूप टेस्टी हा हलवा बनला आहे. तर तुम्हीही नक्की गाजरचा हलवा ट्राय करा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि प्लीज मराठी गोडवा चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.